नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 58. नेहमीप्रमाणे गीतिका तिच्या डेस्कवर काम करत बसली होती. नवीन फॅशन शोची तारीख जवळ येत होती. त्याआधी तिला डिझाईन्स रेडी ठेवायचे होते. काम करत असताना नव्या तिला बोलवायला आली. गीतिका, साची मॅम तुम्हें बुला रही है, नव्या म्हणाली. ठीक है, मैं आती हूँ, गीतिका हातातील काम बाजूला ठेवत म्हणाली. ती साची मॅमना भेटायला त्यांच्या केबिनकडे यायला निघाली. May I come in, ma'am? गीतिकाने विचारलं. Yes, come in, Sachi ma'am म्हणाल्या. साची मॅमने परमिशन दिली तसं गीतिका आत निघून आली. ती आली तेव्हा केबिनमध्ये समाया बन्सल आणि तिचा फियांसे बसले होते. मॅम, आपने मुझे बुलाया? गीतिका म्हणाली. यस गीतिका, समाया मॅम तुमसे कुछ बात करना चाहती है, साची मॅम गंभीर चेहरा करून म्हणाल्या. क्या बात है मॅम, मुझसे कोई गलती हुई क्या? गीतिकाने विचारलं. ये तो तुम्हें समाया मॅम ही बताएगी, साची म्हणाली. तुम्हारा नाम गीतिका है, am I right? समाया बोलली. Yes ma'am, गीतिका बिचकत म्हणाली. गीतिका, you are fabulous. क्या कपड़े डिज़ाइन किया है तुमने. मैं तुम्हारे काम से बहुत खुश हूँ. साची, आज के बाद मेरे सभी ड्रेस सिर्फ गीतिका ही डिज़ाइन करेगी, समाया खुश होत म्हणाली. Wow, that's great, Sachi ma'am खुश होत म्हणाल्या. Thank you ma'am, thank you so much, Gitika खुश होत म्हणाली. गीतिका, मुझे कुछ ड्रेस डिज़ाइन करने हैं. मुझे कैसे ड्रेस चाहिए वो मैं तुम्हें बताती हूँ, उसी हिसाब से मुझे ड्रेस बनवा देना, समाया म्हणाली. डेफिनेटली समाया मॅम, गीतिका ज़रूर बना के देगी, है ना गीतिका? साची मॅम बोलल्या. Yes ma'am, गीतिका खुश होत म्हणाली. गीतिका, मैं तुम्हें बाद में बुलाती हूँ. साची. जी मॅम, गीतिका म्हणाली. साची आणि समाया मॅमचा निरोप घेऊन गीतिका बाहेर निघून आली. तिचं काम समाया मॅमना आवडल्यामुळे गीतिका खूप खुश होती. तिने खुशीतच रावीला कॉल केला. हे गीतू, बोल ना, रावी म्हणाली. रावी, कुठे आहेस तू? अगं, मी आणि नितीन एका क्लायंटला भेटायला आलोत. बोल ना, काय झालं? सगळं ठीक आहे ना? रावी बोलली. सगळं मस्त आहे. आत्ता काय झालं माहिती आहे? असं म्हणत गीतिकाने साची मॅडमच्या केबिनमधील किस्सा जसाच्या तसा रावीला ऐकवला. गीतिकाचं बोलणं ऐकून रावी खूप खुश झाली. गीतू, कसलं भारी ना, तुझ्या मेहनतीचं फळ आहे हे. आज आपण डिनरसाठी मस्तपैकी बाहेर जाऊ. तू नाही म्हणणार नाहीयेस, ओके? रावी म्हणाली. ओके, ठीक आहे, गीतिका हसत म्हणाली. बरं चल, मी परत आल्यावर बोलू, रावी म्हणाली. ओके, चालेल, बाय. गीतिकाने कॉल कट केला. काय झालं रावी, खूप खुश दिसतीयस? नितीनने विचारलं. गोष्टच अशी आहे की आनंद तर होणारच ना. समाया मॅमना गीतिकाने डिझाईन केलेले ड्रेस आवडले, रावी म्हणाली. ती खूप हुशार आणि लविंग आहे.
म्हणूनच, नितीन मान खाली घालत म्हणाला. I know तू तिला लाईक करतोस, पण गीतिका, तिच्या मनात असं काही नाहीये, रावी म्हणाली. अगं पण का? I mean ती खूप विचित्र बिहेव करते. तिला नॉर्मल माणसासारखं वागताच येत नाही असं मला वाटतं. किती कमी बोलते ती. सतत कुठल्या ना कुठल्या विचारात हरवलेली असते. असं वाटतं तिचा आणि या जगाचा काही संबंध नाहीये. पण कुणाला प्रॉब्लेम असेल तर मात्र मदत करायला ती पुढे असते. तिचा हाच इनोसेन्स आवडतो मला. तिच्या नजरेत खूप त्रास दिसतो, पण तिला नक्की कसला त्रास होतो हेच कळायला मार्ग नाही. रावी यार, मला खूप आवडते ती. जेव्हा जेव्हा मनात लाईफ पार्टनरचा विचार येतो तेव्हा तेव्हा तिचा चेहरा नजरेसमोर येतो. मी स्वतःला कितीही अडवलं तरी तिचे विचार मनात डोकावतातच. बरं तिला बॉयफ्रेंडही नाही, मग हे असं विचित्र वागणं, नितीन म्हणाला. नितीन प्लीज, तुला तिच्याबद्दल काहीच माहीत नाही आणि मी तुला सांगू शकत नाही, कारण मी कमिटेड आहे. मी फक्त इतकंच सांगेन की तू तिचे विचार मनातून काढून टाक, रावी म्हणाली. हम्म, नितीन नाखुशीने म्हणाला. बरं चल काम आवरून घेऊ, रावी म्हणाली. रावी आणि नितीन आपापल्या कामात बिझी झाले. समाया मॅमना ड्रेस आवडल्याने गीतिकावरच्या कामाचा बोजा वाढला होता. समाया मॅमचे ड्रेस, त्यात रेणू रियाचे कपडे डिझाईन करायचे होते. रेणूची शॉपिंग करून न्यायची होती. या सगळ्यामुळे गीतिका बिझी होती. देवांशला बरं वाटल्याने तो न्यू कोर्ससाठी जॉईन झाला. तो मन लावून सगळं शिकत होता. कधी एकदा गीतिकाला भेटतोय असं त्याला झालं होतं. त्याला त्याच्या गीतकडे परत यायचं होतं. लग्नाला 15 दिवस उरले असताना गीतिका घरी जायला निघाली. तिच्याकडे भरपूर सामान असल्याने ती गाडी करून जाणार होती. गीतिका सामान पॅक करत असताना तिने रिया आणि रेणूला व्हिडिओ कॉल केला. वहिनी, तू निघालीस का? रेणूने कॉल उचलल्या उचलल्या प्रश्न केला. रेणूताई, मी सामान पॅक करते, हे बघ, गीतिका बॅक कॅमेरा ऑन करत म्हणाली. बाप रे, केवढं हे सामान, रिया म्हणाली. रिया वहिनी, मी जीजूंना सांगणार आहे लग्नाला येताना सामानासाठी म्हणून एक सेपरेट टेम्पो सोबत घेऊन या, गीतिका म्हणाली. काय गं वहिनी, रेणू बोलली. काय चुकीचं बोलली ती? रेणू, किती हे सामान, आई म्हणाल्या. असू द्या ओ आई, तिची सगळी हौस होऊ दे, गीतिका म्हणाली. तिची हौस होऊ दे, पण तुझं काय? तू स्वतःसाठी काही आणलंस की नाही? गीतिका, मला ओरडायला लावायचं नाही हां, आई म्हणाल्या. हो आई, मी माझ्यासाठी पण आणलंय, गीतिका बोलली. ते तू आलीस की कळेल मला. उद्या येताना सावकाश ये, आपल्याला काही घाई नाही, आई म्हणाल्या. हो आई. बरं मला सांगा, दादांनी डेकोरेशनवाल्याला चेंजेस सांगितलेत ना? गीतिकाने विचारलं. त्यासाठीच तो आत्ता बाहेर गेलाय. गीतिका बाळ, तू लवकर परत ये गं, आई म्हणाल्या. हो आई, गीतिका म्हणाली. ए वहिनी, फोटोग्राफरचं काय? रेणूने विचारलं.
Don't worry, Sachi ma'am सगळ्या फंक्शनसाठी स्पेशल फोटोग्राफर पाठवणार आहेत, गीतिका म्हणाली. भारीच गं, रेणू म्हणाली. बरं मी आता फोन ठेवते, मला हे सगळं पॅक करायचंय, गीतिका म्हणाली. चालेल. गीतिका, रावीला लग्नाच्या आधी 2 दिवस तरी यायला सांग, आई म्हणाल्या. हो आई, सांगते, गीतिका म्हणाली. सगळ्यांसोबत बोलून झाल्यावर गीतिकाने कॉल कट केला आणि सामानाची आवराआवर करू लागली. सकाळी 7 वाजताची मुंबईची फ्लाईट असल्याने देवांश बॅग भरून रेडी होता. कधी एकदा गीतिकाला पाहतोय असं त्याला झालं होतं. तो रेडी होऊन मिस्टर बक्षींची वाट पाहत होता. इतक्यात रूमचा दरवाजा वाजल्याचा आवाज आला. देवांशने पुढे येऊन दरवाजा उघडला. या ना सर, देवांश म्हणाला. हो, मिस्टर बक्षी आत निघून आले. देवांश, हे तुझे डॉक्युमेंट्स. मी साचीशी तुझ्याबद्दल बोललो आहे. तू 2 दिवसात जॉईन हो. पण हां, तू जाशील तेव्हा गीतिका तिथे नसेल, मिस्टर बक्षी म्हणाले. सर पण. देवांश थोडा नाराज झाला. I know तू तिला भेटायला खूप एक्सायटेड आहेस. पण तुझ्या बहिणीचं लग्न असल्याने ती उद्या सकाळी पुण्याला जायला निघणार आहे. ती तिकडून आली की तुला भेटेल, मिस्टर बक्षी म्हणाले. ओके सर, देवांश बोलला. देवांश, डॉक्युमेंटवरील नाव चेक करून घे. थोडे दिवसात आपण मिशन भारत काय होतं आपण अनाऊन्स करणार आहोत, पण त्यात तुझी शहीद झालं असं डिक्लेअर करणार आहोत, मिस्टर बक्षी म्हणाले. येस सर, देवांश बोलला. Wish you good luck and live happy life, Mister Bakshi म्हणाले. Thank you sir, Devansh म्हणाला. बक्षी सर देवांशचा निरोप घेऊन निघून गेले. ते गेल्यावर देवांशने एन्व्हलप ओपन करून पाहिलं. त्यात त्याचे न्यू डॉक्युमेंट्स आणि पासपोर्ट होता, ज्यावर देव क्षीरसागर असं नाव लिहिलं होतं. त्याने सगळे डॉक्युमेंट बॅगेत भरले आणि तो झोपायचा प्रयत्न करू लागला. 7ची फ्लाईट असल्याने पहाटे देवांश एअरपोर्टवर यायला निघाला. गीतिकाला भेटण्यासाठी तो खूप एक्सायटेड होता. अजून 15 दिवस. 15 दिवसानंतर त्याला त्याची गीत भेटणार होती. पण ती त्याला ओळखेल का? ओळखलं तरी कशी रिॲक्ट होईल? ती त्याला माफ करेल का? असे अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात घोळत होते. बरोबर 7 वाजता विमानाने मुंबईच्या दिशेने झेप घेतली. तर तुम्हाला काय वाटतं, गीतिका देवांशला एक्सेप्ट करेल का? गीतिका देवांशला ओळखेल का? काय असेल गीतिकाचा डिसिजन? पुढचा भाग पाहायला विसरू नका.